आज आपण बनवणार आहोत Suji Makhana Uttapam बेबीसाठी. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा वाटी रवा, एक वाटी पोहे, एक वाटी मखाने, थोडंसं दही आणि पाणी. चला आता आपण त्याचं बॅटर बनवून घेऊया. मी असं एक त्यामध्ये आपण पोहे टाकून घेऊया, त्याला धुवून घेऊया. अशा प्रकारे पोहे धुवून झालेले आहेत. त्यामध्ये अर्धा वाटी रवा, त्यानंतर मखाने, दही, थोडंसं पाणी टाकून हलवून घेऊया. आणखी थोडंसं पाणी टाकून हलवून घेऊया. 20 मिनिटासाठी रेस्ट करू द्या. त्यानंतर आपण ह्याला मिक्सरमधून काढून घेऊया. 20 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे तयार केलेलं बॅटर आता मिक्सरमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे तव्यावर टाकून घेऊन उत्तप्पा बनवूया ह्याचा. त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतोय. अशा प्रकारे बॅटर रेडी झालेला आहे. आता आपण तव्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया.